लक्ष्मीला बोलवायचं असेल तर घरातलं ओझं काढून टाक. लक्षपूर्वक ऐक. लक्ष्मी ही केवळ सोन्या नाण्याची, पैशांची देवी नाही. ती ऊर्जा आहे, ती चैतन्य आहे. लक्ष्मी तिथेच येते जिथं घाण नाही. बाळा, तू म्हणतेस रोज पूजा करते, पण लक्ष्मी घरी येत नाही. तू जरा तुझ्या घरात बघ. जुने कपडे, तुटलेल्या गोष्टी, नको असलेली कागद, सगळं साठवून ठेवलेले असणार. तेच अडथळे आहेत. कारण जिथं जुना कचरा असतो तिथं नवं काहीच येत नाही. ए बाळा, प्रत्येक आठवड्यात एकदा वेळ काढ. बघ, जे काही वापरत नाहीस ते बाहेर फेकून दे. चांगले असेल तर ते कोणाला तरी दे ज्याला त्याचा उपयोग होईल. भिंती आणि कोपरे स्वच्छ कर, देवघर चमकव. लक्षात ठेव, लक्ष्मीला फुलं, दीप नव्हे, स्वच्छता हवी असते. तिचं पहिलं पाऊल नेहमी स्वच्छ जागेवरच पडतं. बाळा, आजपासून प्रत्येक कोपरा उजळव. माझा आशीर्वाद नेहमीच तुझ्या पाठीशी आहे. तुझ्या घरात लक्ष्मीचं सदैव वास्तव्य राहो.